नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Tanvi's rasoi या चॅनलमध्ये. असेच नवीन सोपे व चविष्ट पदार्थ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज मी तुमच्यासमोर पुन्हा एक नवीन पदार्थ घेऊन आले आहे, तो म्हणजे भरलेल्या तिसऱ्या. भरलेल्या तिसऱ्या बनवण्यासाठी मी बाजारातून तिसऱ्या आणल्या आणि ते 3-4 पाण्यातून स्वच्छ धुवून काढून त्या न शिजवता एक साईडने कट करून घेतलेल्या आहेत. त्या तुम्ही जवळून बघू शकता. भरलेल्या तिसऱ्या बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. मी त्यासाठी अर्धा चम्मच हिंग घेतलेला आहे, एक अर्धा चम्मच पुन्हा हळद घेतलेली आहे आणि अद्रक लसूण मी खलबत्त्यातून ऑलरेडी चेचून घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ आणि आमटासाठी मी कोकम घेतलेले आहे आणि आगरी मसाला हा 1 ते 1.5 चम्मच मी येथे घेतलेला आहे. आता आपण वाटण्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. त्यासाठी मी येथे एक कांदा घेतलेला आहे चिरून, त्याच्यानंतर खोबरं घेतलेलं आहे अर्ध्यापेक्षा थोडी कमी वाटी किसून घेतलेले आहे, तसेच अद्रक लसूण आणि मिरची हे सुद्धा घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य कढईमध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. त्यासाठी आता मी येथे गॅस लावलेला आहे आणि त्यावर कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण पहिले जे मी किसून घेतलेले खोबरे आहे अर्धीपेक्षा थोडी कमी वाटी, ते आपण कढईमध्ये गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेऊया. सहसा जी आपली वाटणाची जी पद्धत आहे ती सर्वत्र एकसारखीच असते, म्हणजेच कांदा खोबरं हे मोस्ट ऑफ असतंच, कारण की आपल्या आगरी पद्धतीमध्ये आपण सहसा कांदा खोबरं हे घेत असतो. आता आपले खोबरं लालसर बऱ्यापैकी झालेलं आहे, आपण ते अजून थोडंफार खरपूस व्यवस्थित भाजून घेऊया, म्हणजेच वाटणाला चांगली चव येईल. आणि आता मी हे जे भाजलेले खोबरे आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता मी त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून घेत आहे आणि आपण जो मगाशी चिरून घेतलेला कांदा होता तो मी त्यात परतवण्यासाठी टाकून घेत आहे. तो आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तसेच मी त्यामध्ये आपले मगाशी जे लसूण अद्रक आणि मिरची होते ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेत आहे. आता व्यवस्थित हे लालसर होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्या वाटणाला चव छान येईल आणि वाटण पण व्यवस्थित बारीक होईल. आता हे बऱ्यापैकी लालसर झालेले आहे, तर आपण हे काढून घेऊया. तिसऱ्यांनाच दुसरे नाव म्हणजे शिवल्या, म्हणजे तेच भरलेल्या शिवल्या बनवण्याची ही पद्धत मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला येथे सांगितलेली आहे. ती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपण हे जे किसलेले खोबरे होते ते भाजून वगैरे घेतलेले आहे. मिक्सरमध्ये मी आता खोबरे टाकून घेतलेले आहे, तसेच मी आपला भाजलेला म्हणजे तळलेला कांदासुद्धा टाकून घेत आहे आणि तो जेवढा होईल तेवढा बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तिसऱ्या म्हणजेच शिंपल्या ह्या ताज्या असाव्यात, नाहीतर आपण जी डिश करणार आहोत ती पूर्णपणे फेल जाणार आहे. आता आपण मगाशी जे वाटण केलेले ते बारीक करून झालेले आहे, ते तुम्ही जवळून बघू शकता. हे बारीक झालेले वाटण आता आपण एका वाटीमध्ये व्यवस्थितपणे काढून घेऊया.
तिसऱ्या म्हणजे शिंपल्या या समुद्रात भेटतात आणि या आम्ही आवडीने कधीतरी एन्जॉयमेंट म्हणून पकडायलासुद्धा जातो. चला तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये मी 3-4 पळ्या तेल टाकून घेत आहे. आता कढईतले तेल हे व्यवस्थित गरम झाले पाहिजे, त्यासाठी मी चेक करून घेत आहे की तेल व्यवस्थित गरम झाले की नाही. ते गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चम्मच हिंग टाकून घ्यायचे आहे. हिंग हे तेलामध्ये व्यवस्थित फुलून द्यायचे आहे, म्हणजेच हिंगाचा जो फ्लेवर आहे तो संपूर्णपणे आपल्या तेलामध्ये उतरेल, त्यासाठी आपण तो व्यवस्थित फुलवून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अद्रक लसूण पेस्टसुद्धा आपण जी मगाशी मी खलबत्त्यामध्ये करून घेतलेली तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहे. तिचा पूर्णपणे फ्लेवर हा आपल्या तेलामध्ये उतरला पाहिजे. आपल्या आता अद्रक लसूण पेस्ट ही जवळपास थोडीफार लालसर झालेली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. ज्याप्रमाणे आपण हिंगाचा अद्रक लसूणचा फ्लेवर तेलामध्ये उतरून दिलेला आहे, त्याचप्रमाणे आपण हळदीचा फ्लेवरसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित उतरवून द्यायचा आहे. आता जवळजवळ हळदीचा फ्लेवर हा आपल्या तेलामध्ये उतरलेला आहे. तर आता आपण मगाशी जो 1 ते 1.5 चमचा आगरी मसाला घेतलेला तो सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला बऱ्यापैकी तेलाची तरी सुटल्यानंतर आपण त्यामध्ये गरजेनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता मीठसुद्धा आपण व्यवस्थितपणे परतवून घेणार आहोत. बऱ्यापैकी मीठ आणि मसाला हे एकजीव झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये मगाशी ज्या कट करून घेतलेल्या शिवल्या होत्या म्हणजेच तिसऱ्या, त्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि मेन लक्षात ठेवायचे आपल्याला, तिसऱ्यांचे जे पाणी आहे ते मेन आहे. ते जर नाही टाकले तर मग आपल्या भरलेल्या शिवल्या आहेत म्हणजे त्या तिसऱ्या आहेत त्याला काही चव येणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ते जे तिसऱ्यांचं पाणी आहे ते आपल्याला यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. आता मी ह्या तिसऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घेत आहे कढईमध्ये आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यावर मी झाकण ठेवत आहे 3 ते 4 मिनटं. आता आपल्या शिवल्यांना चांगली एक वाफ आलेली आहे. आपण पुन्हा एकदा त्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाह, काय सुगंध सुटला आहे. आता मी मगाशी जे बारीक वाटण करून घेतलेले ते आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि फक्त ते 1 ते 1.5 चमचाच मी टाकणार आहे, नाहीतर पूर्ण वाटण वाटणच लागेल. त्यामुळे जेवढे वाटण आहेत तेवढे न टाकता थोडेसेच वाटण टाकावे त्यामध्ये. आता मी ह्यामध्ये गरजेनुसार थोडेसे पाणी घालून घेत आहे आणि तसेच आपल्याला आमटासाठी मी यावेळेला इथे चिंच न घेता कोकम घेतलेले आहे, ते सुद्धा मी टाकून येथे घेतलेले आहे. आता आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया, खालीवर करून व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजे तो मसाला सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड होईल आणि सगळ्या शिवल्यांना म्हणजेच तिसऱ्यांना लागेल. आता पुन्हा एकदा आपल्याला त्यावर झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजेच ते पुन्हा एकदा वाटणाचा पण वास त्याच्यामध्ये मोडेल आणि व्यवस्थित एकजीव होऊन येईल. त्यासाठी मी आता त्यावर झाकण ठेवून घेत आहे.
झाकण आपल्याला पुन्हा 3 ते 4 मिनिटंच ठेवायचे आहे. आता बघू शकता तुम्ही याला कशी तेलाची तरी आलेली आहे आणि तो मसाला संपूर्ण सगळ्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये थोडा गरम मसाला मगाशी आपला टाकायचा राहिलेला, तो मी घरी बनवलेलाच आहे, तो गरम मसाला मी येथे अर्धा चमच टाकून घेत आहे, म्हणजे अजून त्याला छान फ्लेवर येईल. आता तो आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया. आता आपली भरलेल्या तिसऱ्या म्हणजेच भरलेल्या शिवल्या ही डिश ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. आता आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. भरलेल्या तिसऱ्या ही रेसिपी मी तुम्हाला खूप सहज आणि सोप्या पद्धतीने येथे दाखवलेली आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.